तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
दहा हजारांची लाच घेताना पोहंडूळचे ग्रामविकास अधिकारी गोरे एसीबीच्या जाळ्यात. पोहंडूळमध्ये केलेल्या नाला व सिमेंट रोड कामाचा दिलेला चेक बँक खात्यात जमा करून उचलण्यासाठी आरटीजीएस फॉर्मवर सही करण्यासाठी दहा हजारांची लाच स्वीकारणाऱ्या मानवत तालुक्यातील पोहंडूळचे ग्रामविकास अधिकारी मधुकर बाबूराव गोरे यांना एसीबीने जाळ्यात टाकून गजाआड केले आहे. मानवत तालुक्यातील पोहंडूळ येथे डीपीडीसीच्या निधीमधून नाली व सिमेंट रोडचे काम मंजूर करण्यात आले होते. हे काम पूर्ण केल्यावर तक्रारदाराने कामाचा धनादेश मिळवण्यासाठी ग्रामविकास अधिकारी मधुकर गोरे यांची भेट घेऊन धनादेश घेतला. पण हा धनादेश बँक खात्यावर जमा करण्यासाठी आरटीजीएस फॉर्मवर मधुकर गोरे यांची सही आणि शिक्का आवश्यक होता. तो देण्यासाठी मधुकर गोरे यांनी वीस हजारांची लाच मागितली आणि रक्कम न दिली तर सही देणार नाही असे सांगितले. तक्रारदाराने सही देण्यासाठी चार हजार रुपये मधुकर गोरे यांना लागलीच दिले, पण सोळा हजार रुपये आरटीजीएस फॉर्मवर सही व शिक्का घेना घेताना देण्याचे ठरले. पण ही रक्कम देण्याची तक्रारदाराची इच्छा नव्हती, म्हणून त्यांनी तेरा मे दोन हजार चोवीस रोजी परभणीच्या एसीबी कार्यालयाशी संपर्क साधून रीतसर तक्रार दाखल केली. एसीबीने या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन तेरा मे रोजी लाच मागणी पडताळणीसाठी गेले असता सही शिक्का देण्यासाठी दहा हजार रुपये रकमेची मागणी केली. लाच मागणी पडताळणी सापळा यशस्वी झाल्याच्या नंतर पाच जून दोन हजार चोवीस रोजी पंचासमक्ष सापळा लावण्यात आला आणि दहा हजारांची लाच घेताना ग्रामविकास अधिकारी मधुकर गोरे यांना रंगेहात पकडून दहा हजारांच्या लाचेसह ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अँटी करप्शन ब्युरोच्या नांदेडचे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली परभणीचे पोलीस उपाधीक्षक अशोक इप्पर, पोलीस निरीक्षक सदानंद वाघमारे यांच्यासह टीमने हा सापळा यशस्वी केला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.